बेसन पोळी खाल्ल्यास शरीरात फॅट जमा होत नाही व बेसन पोळी वजन कमी करण्यास उपयुक्त ठरते. बेसनाच्या पोळीतील गुणधर्मांमुळे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी बेसन पोळी ही फायदेशीर ठरते. नमस्कार, मी अर्चना, अन्नपूर्णा किचन या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी बेसन घेतले आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक असा कट करून घेतला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो देखील मी कट करून घेतला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतले आहे व अर्धा चमचा धने पावडर मी घेतली आहे. त्यानंतर एक बारीक मिरची कट करून घेतले व 4-5 कढीपत्त्याची पाने मी घेतली आहेत. अर्धा चमचा जिरे पावडर मी येथे घेतली आहे. अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ घालायचा आहे व 2 वाट्या पाणी आपल्याला घालायचं आहे. पाणी घालून हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व थोडीशी कोथिंबीर देखील मी इथे घातलेली आहे. पोळी भाजण्यासाठी गॅसवरती तवा ठेवून दिलाय व त्यावरती 1 चमचा तेल घालून सर्वत्र पसरून घ्यायचं आहे. पातळ केलेले मिश्रण व्यवस्थित पळीनं आपल्याला यावरती घालायचं आहे. सगळीकडे पसरवत असं गोल गोल आकारामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. तुम्ही छोटे देखील बनवू शकताय डब्यासाठी द्यायला. तर चमच्याने मी सगळीकडे पसरवून घेत आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित आपलं पीठ समान होऊन जाईल व भाजताना देखील ते व्यवस्थित सर्वत्र भाजेल. तुम्हाला जर बेसन पोळी कुरकुरीत व पातळ पोळी हवी असेल तर डोशाच्या तव्यामध्ये अजून थोडं पाणी घालून अगदी पातळ असे पसरवून छान खरपूस भाजायचे. ते देखील छान खमंग असे लागते, मुलांना ते खूप आवडते व पौष्टिक देखील आहे. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे व छान 2 चमचे आपल्याला याच्यावरती तेल घालायचे आहे. तेल घालून खरपूस असे छान भाजून घ्यायचे आहे. आरतून परतून 2-3 वेळेस आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे व गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. सकाळी मुलांची शाळा लवकर असते तेव्हा घाईच्या वेळेत आपल्याला काय बनवायचं समजत नाही, पण हा पौष्टिक नाश्ता किंवा डब्याला देण्यासाठी उत्तम पर्याय अगदी 10 मिनिटात होतो व अगदी पौष्टिक असा हा डब्याचा पदार्थ आहे. तुम्ही नक्की करून बघा, अगदी छान खरपूस असा बेसनचा पोळा तयार होतो. शिवाय घरातील सर्व साहित्य उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आहे. धने जिरे पावडर तर आपल्याकडे असतेच असते, त्यामुळे हा पदार्थ नक्की करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.